नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स घेऊन येत आहेत गुढीपाडव्यानिमित्त खास ऑफर. 4000 रुपयेचा घेरू पॉलिश मॅट घंटन, चोकर, टॉप्स असा पूर्ण सेट तुम्हाला डिस्काउंट करून मिळत आहे 1299ला. नक्ष वन ग्रॅम ज्वेलर्स, पत्ता द्वारकाधीश फोटो स्टुडिओ समोर, शिरगावे कॉम्प्लेक्स, सोनाली हॉटेलच्या समोर, जवाहरनगर, इचलकरंजी. कलिका एन पाटील, 7090731415.
New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल.
शिरोळ तालुक्यातील दत्तवाड येथे राहणारा पंकज दानवाडे याचा सराफ व्यवसाय आहे. इचलकरंजीतील मनोज साळुंके यानं 14 ते 18 मार्च या कालावधीत पंकज दानवाडे याला डायनास्टार CNC machine वर्कशॉपजवळ बोलावून घेतलं. यावेळी शहानवाज मुजावर याने दानवाडे याला शिवीगाळ आणि मारहाण करत 5 लाख रुपये दिल्याशिवाय सोडणार नाही अशी दमदाटी केली. त्यामुळे दानवाडे यानं भीतीपोटी 50,000 रुपये दिले. मात्र साळुंके यानं उर्वरित रक्कम आणून नाही दिली तर उघडा नागडा करून व्हिडिओ व्हायरल करीन, पोलिसात जाण्याचा प्रयत्न करू नकोस, तुझ्याकडं भरपूर पैसा आहे, त्यातील 5 लाख देण्याची मागणी केली. ते न दिल्यास बोगस सोनं विक्री करतोस म्हणून खोटा गुन्हा दाखल करायला सांगेन, तुझ्या कुटुंबाला ठार मारेन अशी धमकी दिली. या प्रकरणी दानवाडे याच्या फिर्यादीनुसार मनोज साळुंके, शाहनवाज मुजावर आणि बाजीराव कुंभार या तिघांच्या विरोधात गुन्हा दाखल केला आहे. संशयितांपैकी साळुंके याच्या विरोधात इचलकरंजीतील गावभाग, शिवाजीनगर, शहापूर तसेच मुरगुड पोलीस ठाण्यात विविध 17 गुन्हे दाखल असल्याचं पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांनी सांगितलं.